नमस्कार मित्रांनो, MPSC times या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा आणि जर तुम्ही मोबाईलवरून हा व्हिडिओ पाहत असाल तर खाली सबस्क्राईबचं रेड कलरचं बटन आहे आणि त्याच्यापुढे बेलसारखं एक चिन्ह आहे, त्याच्यावरती क्लिक करा की जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळून जाईल. तर आपण कालच्या भागामध्ये काय पाहिलं तर कोकणातील ज्या खाड्या होत्या हे आपण पाहिलेलं आहे. ओके, आणि त्याच्यानंतर आज आपण हा व्हिडिओ पोस्ट केला की महाराष्ट्रातील शिखरं कशी लक्षात ठेवायची, याचं एक सेंटेन्स तुम्हाला सांगितलेलं आहे, हा सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर सुरुवात करूयात आता आपल्या पुढच्या व्हिडिओला. ओके, तर आज आपण पाहणार आहोत ज्या गुहा आहेत, गुहा, लेणी आणि जिल्हे. ठीक आहे, ह्याचे हे चालू करण्याआधी तुम्हाला मी प्रश्न दाखवतो की MPSC याच्यावरती कसा प्रश्न टाकला आहे. हा प्रश्न बघा, STI मुख्य 2014मध्ये हा प्रश्न पडला होता. जिल्हा एकीकडे दिले होते आणि गुहा आणि लेणी. ठीक आहे, एकी त्यांनी ऑप्शन टाकले होते लातूर, बीड, चंद्रपूर आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये कोणत्या गुहा किंवा लेणी आहेत आणि ऑप्शन दिले होते पारगाव, खरोसा, चांबार आणि भांडक असे ऑप्शन दिले होते. म्हणजे ह्या पद्धतीचा प्रश्न आजच्या आपण जे लेक्चर घेणार त्याच्यावरती येऊ शकतो. ओके, तर याचं पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. ओके, म्हणजे बघा लातूर ह्या जिल्ह्यामध्ये कुठले गुहा आहे? खरोसा आहे. बीडमध्ये पारगाव, चंद्रपूरमध्ये आहे ती भांडक आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आहे ती चांबार. तर असा हा त्याचा पर्याय नंबर 3 हा करेक्ट आन्सर आहे याचं. म्हणजे ह्या पद्धतीचे प्रश्न आजच्या आपल्या जे आपण घेणार आहे लेक्चर त्याच्यावरती ते विचारू शकतात. ओके, तर आता सुरुवात करूयात. आता हे बघा नागपूर विभाग. ठीक आहे, म्हणजे आपण विभागवार हे कलेक्शन केलेलं आहे नोट्समध्ये, तर हे तुम्हाला पटकन समजून जाईल की ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्या लेणी किंवा गुहा आहेत त्या. ठीक आहे, आता सुरुवात करू आपण. तर मार्कंडा जी लेणी आहे किंवा गुहा आहे, मार्कंडा आहे ती गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. मार्कंडा गडचिरोली जिल्हा. ठीक आहे, आता हे बघा भांडक हा त्यांनी विचारला होता आपल्याला. भांडक, सोमनाथ आणि भद्रावती हे जे आहे ते चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. भांडक, सोमनाथ आणि भद्रावती चंद्रपूर जिल्हा. नंतर बघा पवनी आणि अडियाळ ह्या ज्या लेणी किंवा गुहा आहेत त्या भंडारा जिल्ह्यामध्ये आहेत. पवनी आणि अडियाळ भंडारा जिल्हा. हिंगणघाट आणि पवनार या वर्धा जिल्ह्यामध्ये आहेत. हिंगणघाट आणि पवनार वर्धा जिल्ह्यामध्ये आहेत. नंतर मनसर, अडम आणि अंभोरा, मनसर, अडम आणि अंभोरा या लेण्या ज्या आहेत त्या नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, नंतर म्हणजे हे नागपूर विभागातले आपण कंप्लीट केले आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये कोणते आहेत अजून एकदा सांगतो. मार्कंडा गडचिरोली, भांडक, सोमनाथ आणि भद्रावती ह्या ज्या आहेत त्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत. पवनी, अड्याळ आहेत त्या भंडारा जिल्ह्यामध्ये आहेत. हिंगणघाट आणि पवनार वर्धा जिल्हा, मनसर, अडम आणि अंभोरा ह्या नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुमच्या वहीमध्ये तुम्ही हे नोट डाऊन करून घेऊ शकता. नंतर आहे अमरावती विभागामधल्या पाहू आता. दारव्हा ही जी लेणी किंवा गुहा आहे ती यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. दारव्हा यवतमाळ. पातूर बार्शी टाकळी अकोला जिल्ह्यामध्ये, पातूर बार्शी टाकळी अकोला जिल्ह्यामध्ये.
नंतर मेहेकर, गारडगाव, सिंदखेड राजा आणि लोणार हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. मेहेकर, गारडगाव, सिंदखेड राजा आणि लोणार हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. नंतर खंडेश्वर, बडनेरा आणि नांदगाव हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. खंडेश्वर, बडनेरा, नांदगाव अमरावती जिल्ह्यामध्ये हे लेणी किंवा गुहा आहेत. ठीक आहे, कधी कधी हे चार जिल्हे टाकतील, म्हणजे एका विभागातले चार जिल्हे टाकतील आणि त्यातल्या लेणी पुढे टाकतील तुम्हाला जोड्या लावण्यासाठी. तर ह्या अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता ते. ओके, नंतर औरंगाबाद विभागातल्या बघा आता, शिऊर आणि माहूर हे नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. निलंगा आणि खरोसा लातूर जिल्ह्यामध्ये आहे. ओके, तेर, धाराशिव आणि तुळजापूर हे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे. नरसी, चौडी आणि औंढा नागनाथ हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. जिंतूर आणि बामणी परभणी जिल्ह्यामध्ये आहे. पारगाव, अंबेजोगाई, परळी वैजनाथ बीड जिल्ह्यामध्ये आहेत. भोकरदन आहे ती जालना जिल्ह्यामध्ये आहे. गलवाडा, पितळखोरा, गौताळा, म्हैसमाळ, घृष्णेश्वर, दौलताबाद आणि पैठण ह्या ज्या लेणी किंवा गुहा आहेत त्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही सारखं सारखं जर वाचलं ना तर तुम्हाला ते 100% तुम्हाला क्लिक होऊन जाईल. अजून एकदा सांगतो, औरंगाबाद विभागातल्या लेणी किंवा गुहा आहेत त्या शिऊर, माहूर, नांदेड, निलंगा, खरोसा, औसा ज्या आहेत त्या लातूर, तेर, धाराशिव, तुळजापूर, उस्मानाबाद, नरसी, चौडी, औंढा नागनाथ, हिंगोली, जिंतूर, बामणी, परभणी, पारगाव, अंबेजोगाई, परळी वैजनाथ, बीड, भोकरदन, जालना, गलवाडा, पितळखोरा, गौताळा, म्हैसमाळ, घृष्णेश्वर, दौलताबाद, पैठण औरंगाबादमध्ये आहेत. ओके, आता नाशिक विभागातले लेणी किंवा गुहा पाहूया. घटोत्कच, पाटणादेवी, वरणगाव, गोरखेडा, कानळदा, चांगदेव, उनपदेव ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहेत. घटोत्कच, पाटणादेवी, वरणगाव, गोरखेडा, कानळदा, चांगदेव, उनपदेव जळगाव जिल्ह्यामध्ये आहेत. प्रकाशे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. नंतर पळशी, टाकळी, भातोडी, अकोले, भंडारदरा आणि हरिश्चंद्रगड अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहेत. पळशी, टाकळी, भातोडी, अकोले, भंडारदरा, हरिश्चंद्रगड अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. नंतर मांगीतुंगी, भिलवाडा, देवळाणे, पांडव, अंकाई आणि चांभार ही चांभार लेणी आपल्याला त्यांनी विचारली होती आत्ता, तर ती जी आहे ती नाशिकमध्ये आहे. ओके, चांभार लेणी नाशिकमध्ये. म्हणजे हे चार जिल्हे टाकतील आणि ह्याच्यामधील कोणतीही एक ते तुम्हाला जोड्या लावण्यासाठी विचारू शकतात. ओके, नंतर आता पुणे विभागातल्या लेणी किंवा गुहा बघा. माढा, दहीगाव आणि करमाळा सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, माढा, दहीगाव, करमाळा सोलापूर जिल्हा. करगणी, हरिपूर सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. खिद्रापूर आणि कुंभोज ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, नंतर पांडुदरा, वाईधावडी, अश्विनवाडी, प्रतापगड, कल्याणगड, सातारा. नंतर गणेशपूर, मानमोडी, कार्ले, बेडसा, भाजे, घोरवडेश्वर, पाताळेश्वर, भुलेश्वर, मोहरी, जेजुरी, पांडेश्वर, पुरंदर आणि लोणी भापकर हे जे आहेत ते पुण्यामध्ये आहेत. ठीक आहे, म्हणजे पुणे विभागामध्ये हा आणि त्या पुणे विभागातील जिल्ह्यामध्ये असणाऱ्या ह्या लेण्या. ओके, म्हणजे माढा, दहेगाव, करमाळा सोलापूर, करगणी, हरिपूर सांगली, खिद्रापूर, कुंभोज कोल्हापूर, पांडुदरा, वाईधावडी, अश्विनवाडी, प्रतापगड, कल्याणगड सातारा, गणेशपूर, मानमोडी, कार्ले, बेडसा, भाजे, घोरवडेश्वर, पाताळेश्वर, भुलेश्वर, मोहरी, जेजुरी, पांडेश्वर, पुरंदर, लोणी भापकर हे आहेत त्या पुण्यामध्ये आहेत. ओके, नंतर आता कोकण विभागातल्या बघा लेणी किंवा गुहा. वाडा, कुणकेश्वर, आचरे, भिरवंडे, मालवण आणि वालवण. वाडा, कुणकेश्वर, आचरे, भिरवंडे, मालवण आणि वालवण जे आहेत त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. पन्हाळकाजी, संगमेश्वर, रत्नागिरी, चामले, ठणाळे, चौल, सुधागड, खडसांबळे, तळे, कुडा, कोतळीगड, आंबिवडी, कोंडाणे, गांधारपाली, मांदाड, पाले, कोंडगाव आणि रामधरण ह्या रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, आशेरी, लोणाद, अंबरनाथ, नाणेघाट आणि सोपारा ठाणे जिल्ह्यामध्ये आणि कान्हेरी, महाकाली, जोगेश्वरी, मंडपेश्वर मुंबई उपनगरमध्ये आहेत. ओके, तर ह्या पद्धतीने अशा ह्या कोकणामधील गुहा आहेत. तर समजलं तुम्हाला हे MPSC कसं प्रश्न विचारतं? तर हे बघा, ह्या पद्धतीने तुम्हाला MPSC प्रश्न विचारले. STI मुख्य 2014मध्ये प्रश्न त्यांनी असा विचारला होता की जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या गुहा आणि लेणी असं जोड्या लावायसाठी ते प्रश्न विचारतात. तर हे जर तुम्ही एकदा तुमच्या वहीमध्ये तुम्ही नोट डाऊन करून घेतलं तर तुमचा एक सुद्धा मार्क याच्यातून जाणार नाही. ओके, हे एकदा सारखं सारखं लिहून काढा किंवा सारखं सारखं हे वाचा, म्हणजे पटकन तुमच्या ग्रास्प होऊन जाईल ते तुम्हाला आणि ह्याच्यातून तुमचा मार्क्स हा जाणार नाही. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांबरोबर सोबत शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलवरती क्लिक करा. ओके, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि नक्कीच व्हिडिओ लाईक करत चला. काही शंका असतील तर नक्कीच कॉमेंट तुम्ही टाकत चला. याच्यावरती समजा जर कोणाची ट्रिक असेल तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही पोस्ट करू शकता. Okay, thanks for the watching and all the best.